shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सराईत दुचाकी चोरट्यांना जेरबंद करण्यात तोफखाना पोलिसांना यश आलंय. भिस्ताबाग महालाजवळ चोरीची दुचाकी घेऊन येताच पोलिसांनी चोरट्याला ताब्यात घेतलंय. चार लाख रुपये किमतीच्या सात दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. अनिकेत विजय पारखे असे आरोपीचे नाव आहे. पुण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दरोडेखोरांच्या टोळीतील पाच जणांना अटक केली. मात्र कारवाई करताना या टोळीतील इतर तीन आरोपी पसार झाले. ही टोळी बारा तेरा जणांची आहे. अटक केलेल्यांकडून पिकअप व्हॅनसह आठ लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या टोळीने सात गुन्ह्यांची कबुली दिली आहे. माजी महापौर रोहिणी शेंडगे यांच्या कार्यकाळ शिवाजीनगरमधील रस्त्याच्या कामाला चालना मिळाली आहे. माजी नगरसेवक अनिल शिंदे, सुवर्णा जाधव, सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता गाडळकर आदींनी रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा केला. आमदार संग्राम जगताप यांनीही या कामात लक्ष घातले. त्यामुळे पंधरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर येथील रस्त्यांची कामे मार्गी लागत आहेत. कोतवाली पोलीस स्टेशन ahmednagar रेकॉर्डवरील गुन्हेगार इसम याला महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न अन्वये ahmednagar जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार करण्याबाबतचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयामार्फत उपविभागीय दंडाधिकारी साहेब ahmednagar यांना पाठविण्यात आले होते. त्यामध्ये सुनील विठ्ठल शिरसाट, क्षितिज अरुण आबनावे, अक्षय उर्फ भारू बाबासाहेब कोतकर, अक्षय बाबासाहेब दातरंगे यांचे हद्दपार मंजूर झाल्याबाबतचे आदेश पोलीस स्टेशनला प्राप्त झाले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशान्वये चारही हद्दपार व्यक्तींना पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्या इच्छित स्थळी सोडविणे कामी पोलीस अंमलदार यांच्यासह रवाना केले आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच या संस्थेला कार्यारंभ आदेश देण्यासाठी प्रशासकांनी आदेश दिले होते. त्यानुसार प्रक्रिया पूर्ण होऊन प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी मंजुरी दिली होती. मात्र त्यानंतर ही फाईल पाणी पुरवठा विभागापर्यंत पोहोचलीच नाही. परिणामी ही मोहीम राबविण्यासाठी आता जूनपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. अनधिकृत नळ कनेक्शन नियमित करण्यासाठी यापूर्वी प्रक्रिया झाली आहे. मात्र अद्यापही मोठ्या प्रमाणावर अनधिकृत नळ कनेक्शन असल्याने व कर्मचाऱ्यांचा अभाव असल्याने अनधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम राबवून खाजगी संस्थेमार्फत राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी निविदा प्रक्रिया दरही निश्चित झालेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.